बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलोय. तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा, आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक माणसाने त्याच्या जीवनात असलेल्या गुणाला बाहेर काढले पाहिजे व त्याच्या गुणाला बाहेर काढून दुसऱ्यासमोर व्यक्त केले पाहिजे, दाखवले पाहिजे. तेव्हाच त्याचं व्यक्तिमत्व फुलतं आणि त्याचं नावसुद्धा होतं, त्याचं आणि त्याच्या कुटुंबाचं आणि त्याच्या गावातसुद्धा नाव होतं. उदाहरणार्थ महामानव क्रांतीसूर्य बोधिसत्व परमपूज्य तथा तुमचे आमचे सर्वांचे उद्धारक डॉक्टर BR Ambedkar यांनी 2 वर्ष 11 महिने 17 दिवस सतत राबून तुम्हा आम्हा सर्वांना न्याय हक्क अधिकार मिळाला, संविधान लिहून न्याय हक्क अधिकार मिळवून दिला. आणि विशेष सांगायचं म्हणजे त्यांच्या घरची परिस्थिती हलाखीची होती. त्याच्या घरच्या परिस्थितीची तुम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही, कारण माझ्यासमोर बसलेले आणि तुम्ही सर्वजण माझा व्हिडिओ ऐकणारे सुशिक्षित आहात आणि सुशिक्षित माणसाला माझ्यासारख्या माणसानं जास्त मार्गदर्शन करणे हेही मला उचित वाटत नाही, म्हणून मी त्याच्या जीवनचरित्रावर जास्त बोलत नाही. फक्त तुम्हाला सर्वांना फक्त एक विनंती करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसारखं तुमच्या अंगी एखादा गुण असेल, जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या अंगी गुण होता की वाचनाची आवड होती, म्हणून त्या वाचनातून त्यांनी आवड निर्माण की वाचनातून आवड त्याच्या आवड होती आणि वाचनातून त्यांना पूर्ण वाचलं, त्यांनी पूर्ण पूर्ण वाचलं आणि स्वतःचं आयुष्य भविष्य उज्ज्वल केलं आणि त्यांचं भूत ना भविष्य असं नाव उज्ज्वल गाजवलं. तसंच तुम्ही सुद्धा एक ना एक दिवस तुमच्या अंगातील गुण जर तुम्ही अवगत केला आणि त्याच्यासारखं जर कार्य केलं, तुमच्या गुणाला जर तुम्ही वाव दिली, तुमच्या अंगी असलेल्या गुणांना कलांना जर तुम्ही हे दिली, तर तुमचं सुद्धा नाव तुमच्या गुणाला कलाला आणि अंगी असलेल्या सर्वांना जर तुमचं तुम्ही क्षेत्रातील एखाद्या आवड असेल, निवड असेल, त्याचं जर तुम्ही केलं तर तुमचं सुद्धा नाव होऊ शकतं. एवढी काय सांगितलं, माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचा नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणातरी काम पडतं त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत चालले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावं. एवढं ठिकाण सांगा म्हणून धन्यवाद पूर्ण लेखनाबद्दल.